नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो, शुभ संध्याकाळ सगळ्यांना. भाकरी करायला लागले बघा बाजरीची. भात घातलाय थोडा. गुडा म्हणजे भात कर, दूध भात खायचा आहे. त्यामुळे पांढरा भात केलाय, मुराय ठेवलाय, आलाय शिजत घातलाय. 2-3 भाकरी करते. आजीला गरम गरम भाकर लागते बाजरीची, मग 2-3 करते भाकरी. पोरं काय एक अर्धी खातेली. आणू काय आणू इकडे तिकडे हिंडते गुडान दुधाच. दुधानं थोडंसं खाल्लंय आल्यावर. गुडा काय दोघी एक भाकर करायची, मला एक, ह्यांनी तर श्रावणी सोडली. 3-3 4 करते, एखादी शिल्लक असावी. थोडंच घेतलंय पिढी भाकरी पुरतंच. झाला का तुमचा सगळ्यांचा स्वयंपाक? माझ्या बहिणींचा सांगा कमेंटमध्ये तुम्ही काय काय केलेलं आज, तुमचा कशाचा आजचा प्रोग्राम आहे. भात कशाचा, भाजी कशाची. भाजी सकाळची आहे बघा फ्लावरची, त्यामुळे आता काय भाजी मी केली नाही, ठेवली डब्यात झाकून. तर जरा आजारी आजी कर म्हणली, कारलं करू का म्हणून विचारते तिला, कर म्हणली तव्यात तेवढंच तडतडीत करते. म्हाताऱ्या माणसाला गरम गरम लागतं, आपलं काय आपण शिळं पाळं खाऊ शकतो, पण गरम गरम लागतं म्हाताऱ्या माणसाला. बाजरीच्या भाकरी करते बघा आता. औंधा काय बाजरी होते का नाही काय वाटत नाही. पाखरांचं नुसतं हे बसायला लागले ते नुसतं थवच्या थव. आजीनं गुडीला आणि दिदीला शाळेत आल्या आल्या लावलं होतं हाणाय पाखरं. काय करायचं आहे म्हणलं नको हाणाय, हाणायला तेवढी जास्त येत असते ती पाखरं, राखत नाही म्हणलं आम्ही कधी पाखरं बिकरं. त्यांच्या इशात आहे ती खाऊन जाते, जे आपल्या नशिबात आहे ते आपल्याला माहीत. बरोबर आहे. हाय गेल्या वर्षीची बाजरी तीच खायची मग, नासधूस करायचा नाही जास्त. खरका मरकाट पडलेलं खातेल्या कोंबड्या करतेल्या, म्हणजे कोंबड्या बी नाही त्या आता. आणि नवरा आणू बी ते नाही कोंबडं, हे घाण करते दारात. कुणाला कुणाला बाजरीची भाकर आवडते, कुणाला ज्वारीची आवडते. मला तर ज्वारीची भाकर खाऊच वाटत नाही, म्हणजे ती बघूच वाटत नाही, कच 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 वाटते गार भाकर. आणि गार तर भाकर झाली ना, गरम आहे तवा बी नुसती कच वाटते, आणि गार भाकर झाली का बी ती खाऊच वाटत नाही शिळी भाकर.
आम्ही बाजरीच्याच खातो बघा. म्हणजे लग्न झालं झालं तर मी भाकरच खात नव्हते, चपातीची सवय होती. लग्न झालं तसं बाजरीची सवय लागली. म्हणजे माझं लग्न झालं त्यावेळेस पण ज्वारी खात होते बरं का, पण मी भाकर खात नव्हती जास्त, मला चपातीच लागायची पहिल्यापासून. अजून पण मला भाकर नाही इतकी आवडत, रोज रोज भाकरी असल्या कंटाळा येतो. पण 2 दिवसातनं तरी एखाद वेळेस भाकर असली तरी चालते, पण चपाती मला रोज लागते. माणसाला पूनम ताईचं गाड्यांच्या वरचं चाललंय, पण लागतं आपल्याला, लागतं ते खरं. माझं पोट भरत नाही भाकरी असली का. भाकरी असली का एक भाकर सुद्धा मी खात नाही. काय काय जण ह्याच्यावर पळपुटावर थापते ती भाकरी. मध्ये प्रियंका ताई आलत्या का, त्यांनी भाकरी थापून दिलत्या, त्या पळपुटावर थापल्या ती भाकरी. त्यांना सवय लागली, आम्हाला येत नाही पळपुटावर. झाली भाकर. मला दोन्ही बी प्रकारे भाकर टाकायची बरं का, पण जास्त करून मी आता काय करते माहिती आहे का, हे उताना तवा असते का, खोलगट पहिला तवा होता, त्याच्यात मी करायची धापदिशी टाकायची लोखंडाच्या तव्यात. आणि ह्याच्यात टाकली ना धापदिशी फोडा येते त्या चरचर चरवर फुटती भाकर, मग तशी टाकत नाही. चारच होत्या बघा, चारच करते एवढ्या भाकरी. आता गॅस कमी केल्यामुळं गार झाला तवा. तर मित्रांनो, काय चाललंय तुमचं, काय नाही सांगा तुमची खुशाली. माझी तर आता खुशाली आहे बघा. म्हणजे पहिली लोक अशी खुशाल आहे का, कसं आहे, बरं आहे का असं म्हणत नव्हते. खुशाल आहे का बाळा तू असे म्हणायचे. काय नाही माझ्या तोंडात आलं खुशाली. माझं आहे बघा बरं, आता तब्येत बी बरी आहे, काम बी करते आणि खाते बी. आता काम म्हणजे काय नाही अजून, मसाला तर बनवावं म्हणते परवा दिवशी, उद्या. आज तर काय मसाला नाही बनवला. त्यांनी म्हणतात थांब जरा रिस्क घे, येऊ दे ऑर्डर पडू दे पेंडिंगला, त्यांना सांगतो मी जरा लेट होईल म्हणून.
काळजी करू नको म्हणते, तर होईल तसं दमादमानं कर. का म्हणत होतं की चिरायला कांदा मिरच्या नीट करू लागाय बोलवू का बाई लावू का, पण किती आपल्या हातात राहायचं सांगा तुम्ही. आपण कशासाठी झटतोय? पोटासाठी झटतोय. 2 रुपये येत्याला आपल्या लेकरा बाळाला होत्याला म्हणून. मग असं कामाला जर बाई लावायची म्हणलं तर मग आपल्याला किती राहायचं? नको म्हटलं, लावू नका, माझी मी दमानं करते पण तुम्ही बाई लावू नका म्हणलं. का कमवल तेवढं मग ते रोजगाराला द्यायचं येईल का नाही? हां, आपण एवढं जागीरदार पडलो, एक वेळ लोकांच्यात आपण कामाला जात होतो आणि आता लोकांनी कामाला बोलवायचं म्हणजे हाय बरं हाय खायापुरतं पोटा पाण्यापुरतं, पण पहिले दिवस बी माणसाने विसरून येतं बघ. लय पहिले दिवस वाईट होतं. माझ्या नाही एवढी कधी येळ आली बरं का लोकांच्यात कामाला, पण नवऱ्यानं केलेलं सासूनं केलेलं बघितलं. माझं लग्न झालं तरी सासूनं लोकांच्यात कापूस येचाय जात होतं माहिती आहे. एक दिवस मी गेली, मला म्हणल्या नको नको उन्हात तोंड काढते म्हणायच्या, उन्हानं तोंड एवढं एवढं केलं झालं, पुन्हा मला कामालाच लावलं. ते पहिले दिवस आठवलं का वाईट वाटतं. आता असं खाया पियाचं दिवस आहे पण आत्या नाही त्या ह्याचं बी वाईट वाटतं. दिवस चांगलं आलं का देव खाऊ पिऊ देत नाही. गरम होतंय बघा. सकाळी पाऊस चांगला झाला आमच्याकडे, रातचं बी आता अजून दणका देतंय का कोणाला ठाऊक. आला तर चांगलाच आहे, आपल्याला काय नुकसान करत नाही. उलट पाऊस आला ते मकाला बरं झालंय आमच्या. मकाला म्हणा बाजरीला म्हणा. मग तिकडं बेंदाला कडधान मटकी पेरलेली चांगली उगवली मग. कुणाला तर तिकडं फोन करून विचारलं इकडं उगवले का, तर उगवले म्हणले. दरारून उगवले म्हणले मस्त. मस्त चुलीवरचं गोड लागतंय, चुलीवर करा वाटतंय, आपला जीव धड नाही. सकाळी गॅस खाली घेऊन चपात्या केल्या मी, दीदीच्या डब्यापुरती केली बरं एक दोन, आणि पुन्हा खाली घेऊन केल्या. तर चला मित्रांनो या जेवायला. आता झालं स्वयंपाक, जेवायला बसणार आहे. कारलं दोन परत ती आणि जेवणच करतो आजी मी पोरी ह्यांची तर श्रावणी सोडली. तर चला भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.